अरे वा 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 वा. अरे बरा झाला तू आलास. अरे चाल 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 चाल, माझा समजा पिसो देऊन टाक. अरे धोंडी, याचा काय हिसाब आहे ना ते करून टाक.
अहो शेठ साहेब, त्या गरीबावर दया करा. अहो आता माझ्या पैसे फुटकी कवडी बी नाही. वकूत लय मंगाळ आहे, नदी नालं कोरडं पडल्या ते. अहो विहिरीत कुठं थोडं पाणी होतं ते बी मिळाय आता मुश्किल झालंय. गुरं ढोरं पाण्याविना तडफडून मरू लागले ते. काय करू, काय करू शेठजी? अहो अहो ती एक पोरग होतं ते बी अन्ना वाचून तडफडून तडफडून मेलं. इकडं बायको बी आता औषधं वाचून कवा राम म्हणून त्याचा नियम नाही. म्हणून मग तो शेठजी आताच्या घडीला 25,000 रुपये देऊन टाका, लय उपकार होतील बघा. तुमचा उपकार मी जन्मोजन्मी नाही विसरणार.
अरे अरे शाला, तुझा बायको मेला तर मरू दे ना, काय झाला? अरे तेवढा तुझ्या खाण्यापिण्याचा तकलीफ नाही राहील.
शेठजी वाईट आता जरा तोंड सांभाळून बोला. गरीब असतं म्हणून काय असं छळायचं वय?
अरे अरे शाला, गरीब तो गरीब, पण याला याला ना याला 60 मनाची चरबी आहे. अरे अरे याला आम्ही नाही चांगला सांगते की ती सोन्याच्या ताटामध्ये खा, पण ए शाला, ए शाला भिकारी, याला नारियलच्या करवंटीमध्ये खायची सवय आहे, याला कशा जमेल? गुमान माझा पैसा काढ, मग तुझा आम्ही काय बी ऐकेल.
शेठजी काय न करेन करता या गरीबाला. वाईट आता दिस गुजारासाठी आणि बायकोच्या औषध पाण्यासाठी आताच्या घडीला फक्त 25,000 रुपये देऊन शान टाका आणि आमचा आशीर्वाद घ्या.
अरे अरे शाला, तुझा आशीर्वाद घ्यायला तू काय देव माणूस लागून घ्या? अरे या या दिवसामध्ये आम्ही तर कवडीला बी महंगा झालाय, आमच्या जवळ कवडी बी नाही और दमडी बी नाही. अरे अरे तुम्ही तो शाला ते झाडाचा पाला बी खाते काय? झाडापरचा पाला ते काय ते खाते, ते बांधावरचा कवला खाते, ते डुकरांनी खाल्लेलं गड्डू खाते, ते माडबाजी खाते, आणि ते सगळे अशा अशा चालते ते काय ते खेकडे खाते, आणि ते मुठिया पण खाते. अरे अरे आम्हाला तो शाला या 10 दिवसामध्ये ते भाजीपाला पण आम्हाला महंगा झाला आहे.
अहो शेठजी किती आमचा पाहिलं गरीबाचा, तसं नाही देत असाल तर शेतीवाडीवर तरी काही.
<laughs> अरे ते तो कवाच आमचा झाला, त्याच्यावर तुम्ही 50,000 रुपये काढला. किती? 50,000 रुपये काढला.
काय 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 बोलता तुम्ही?
<laughs>
अहो फक्त 5,000 काढलं त्याचं तुम्ही 50,000 केलं.
अरे शाला, किती दिवस झाला तुम्ही त्याचा व्याज बी नाही दिला. होली, दिवाळी, अलगुन, फाल्गुन, शिमगा, आणि शाला घेते ते घेते और खोटा बी बोलते. गुमान जाईत नाही गपचूप, नाही तर शाला तुझ्या ढुंगणावर लात मारून हाकलून काढेल.
आणि मळ्यावर.
अरे ते बी आमच्या झाला, त्याच्यावर तुम्ही 40,000 रुपये काढला.
आणि दुसरा?
अरे ते बी आमच्या झाला, त्याच्यावर तुम्ही 30,000 रुपये काढला. आता तुमच्या पाशी काय बी नाही राहिला. उंदेचे उंदे, काय म्हणते मी, उंद्याचे उंदे माझा शमदा ऑफिसला देऊन टाक, नाहीतर तुझा शमदा माल मसाला मी घेऊन टाकेन.
अरे निमक हरामा, 5चं 50, 4चं 40, 3चं 30 करून तू माझ्यासारख्या एका गरीबाला आणि शेतकऱ्याला फसवलास. अरे देव सुद्धा कधी भला करणार नाही. अरे माझं पोर अन्नाशिवाय तडफडून तडफडून मेलं. माझी बायको ती बी आता औषधं वाचून तेव्हा प्राण सोडल त्याचा नेम नाही. मग मग मी तुझा नरडीचा घोट घेतल्याशिवाय नाही राहणार.
हे मारुती, अरे नाव तर शाला बजरंगाच्या हाय. हा, जसं काही द्रोणागिरी आहे ना ते माझ्यावरती टाकेल. आणि तुझ्यामध्ये एवढा दम आहे ना, काय बोलतो, तुझ्या याच्यामध्ये तो एवढा दम आहे ना, तर ते सोन्याच्या द्रोणागिरी आहे ना तुझ्याच घरावरती टाक, म्हणजे तुझा शब्द सोना सोना होऊन जाईल. <laughs>
अरे सोन्याचा धूर तुझ्या डोळ्यामध्ये जाऊन बसला वाटतं आणि तुला कावीळ झाले वाटतं. काही तुझा धुरकटलेला डोळं या गरीबाच्या सरापाला फुटला तर नावाचा मारुती नाही.
अरे का तू साला माझा डोला काढते काय? माझा डोला काढते? थांबून शिरा, आता तुझा डोला काढून तुझ्या हातामध्ये देते. अरे धोंडी.